नमस्कार. आपल्यापैकी बहुतेक सर्वच जण बॅंक खाती, बॅंक ठेवी इत्यादीचा वापर करत असतात आणि आपल्यापैकी बहुसंख्य लोकांनी बँकेमध्ये आपल्या ज्या काही ठेवी आहेत किंवा ज्या काही खाती आहेत त्याच्यात नॉमिनेशन सुद्धा केलेलं असतं. तर याच बँकेच्या नॉमिनेशन बद्दलचे जे नियम होते त्यामध्ये केंद्र सरकारने नुकतीच सुधारणा केलेली आहे आणि त्या सुधारणांची आज आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती घेऊया. आता नॉमिनेशन ही बँकेद्वारे दिले जाणारी एक सोयीस्कर सुविधा आहे. म्हणजे एखाद्या खातेधारकाचं समजा निधन झालं तर त्याच्यानंतर त्याच्या खात्यातली रक्कम किंवा त्याच्या ठेवी किंवा त्याच्या गुंतवणुका जे काही असेल ते कोणाला द्यावं याची निश्चिती तो नॉमिनेशन किंवा नामनिर्देशन फॉर्म भरून करू शकतो. सर्वसाधारणतः जेव्हा एखाद्या खातेधारकाचं निधन होतं आणि त्यांनी नॉमिनेशन केलेलं असतं आणि त्या नॉमिनेशनबद्दल कोणताही कायदेशीर वाद उद्भवत नाही, तेव्हा मयत खातेदाराचं जे काही रक्कम, ज्या काही गुंतवणूक वगैरे असेल ते सगळं त्या नॉमिनीला म्हणजे नामनिर्देशित व्यक्तीला दिलं जातं. आत्तापर्यंत कसं होतं की प्रत्येकाला आपल्या खात्याकरता किंवा आपल्या गुंतवणुकीकरता एकच नॉमिनी नेमता येत होता. आता नवीन सुधारणेने आपल्याला 4 नॉमिनी नेमायची सोय करण्यात आलेली आहे. आता 4 नॉमिनी जेव्हा तुम्ही नेमाल तेव्हा मग एखाद्याचं निधन झालं तर त्यातल्या नक्क्या कुठल्या नॉमिनीला ती सगळी रक्कम किंवा ते सगळे फायदे मिळतील ते सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. समजा एखाद्या व्यक्तीने 4 नॉमिनी नेमलेले असतील तर जोवर पहिला नॉमिनी हयात आहे तोवर त्यालाच सगळं मिळेल. जर पहिला नॉमिनी मयत झाला तर त्याचं नॉमिनेशन जणू काही केलंच नव्हतं असं समजलं जाईल आणि नंबर 2चा जो नॉमिनी असेल त्याला सगळं मिळेल आणि याच क्रमाने 1 ते 4 पर्यंत ही गाडी जाईल. म्हणजे अनुक्रमे तुम्ही जर लिहिलं असेल तर पहिल्याला पहिलं प्राधान्य, दुसऱ्याला दुसरं, तिसऱ्याला तिसरं. आता हे नॉमिनेशन करताना तुमचं प्राधान्य पहिलं कोणाला, दुसरं कोणाला, तिसरं कोणाला हे सुद्धा तुम्ही नोंदवू शकता. तशी सुधारणा या कायद्याने करण्यात आलेली आहे. पण समजा नॉमिनेशन करताना कोणी असं नोंदवलंच नाही की बाबा प्राधान्यक्रम पहिले कोणाचा, दुसरा कोणाचा, तर मग तो अनुक्रमेच त्यांना प्राधान्यक्रम दिला जाईल. म्हणजे पहिलं नाव ज्याचं आहे त्याला पहिलं प्राधान्य मिळेल, त्याच्यानंतर दुसऱ्याला, मग तिसऱ्याला, मग चौथ्याला. अजून एक सुधारणा करण्यात आलेली आहे जी थोडीशी महत्वाची किंवा थोडीशी किचकट अशी आपल्याला म्हणता येईल. ती म्हणजे आतापर्यंत कसं होतं, नॉमिनेशन केलं की ते सगळं 100% नॉमिनेशन होतं आणि पूर्वी तर चालत पण होतं कारण एकच नॉमिनेशन करता यायचं. पण आता 4 नॉमिनी तुम्हाला नेमता येणार आहेत, त्यामुळे त्या 4 लोकांची टक्केवारी सुद्धा तुम्ही निश्चित करू शकता. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं बॅंक खात्यामध्ये किंवा त्या बँकेमध्ये जे काही रक्कम असेल त्यांनी समजा 4 नॉमिनी नेमले तर सगळ्यांना समप्रमाणात म्हणजे 25 25 25 25 किंवा 50 20 20 10 त्याला जे काही वाटेल त्याप्रमाणे तो नॉमिनी नेमू शकतो आणि नॉमिनींची टक्केवारी सुद्धा निश्चित करू शकतो.
आता हे नॉमिनेशनचे नियम जसे खाते, ठेवी, रकमा यांच्याकरता आहेत, त्याच स्वरूपाचे नियम लॉकर करता सुद्धा करण्यात आलेले आहेत. म्हणजे लॉकर करता सुद्धा 4 नॉमिनी नेमता येतील. पहिला हयात असेल तर तो, त्याच्यानंतर अनुक्रमे बाकीच्यांना ते हक्क मिळत जातील. फक्त आता लॉकरमध्ये जी रक्कम ठेवलेली असते ती काही कोणी जाहीर केलेली नसते आणि ती बँकेलाही माहीत नसते. त्यामुळे त्याच्यात टक्केवारीची तरतूद आत्ता तरी करण्यात आलेली नाही आणि माझ्या मते अशी टक्केवारीची तरतूद होऊ पण शकत नाही, कारण त्या लॉकरमध्ये नक्की काय आहे, त्याचं मूल्य किती आहे हे ना बँकेला माहिती असतं ना सरकारला. ते फक्त ज्या लोकांचा तो लॉकर आहे त्यांनाच माहिती असतं. त्यामुळे लॉकरच्या नॉमिनेशनमध्ये तुम्ही 4 नॉमिनी करू शकता, पण त्याची टक्केवारी नेमू शकत नाही. तशी कायदेशीर सुधारणा किंवा तरतूद किमान आत्ता तरी करण्यात आलेली नाही. आता नॉमिनेशनबद्दल या ज्या सुधारणा करण्यात आल्या त्याचा गवगवा तर खूप झाला, पण याच्याकडे आपलं दुर्लक्ष होत आहे की नॉमिनेशन आणि वारसा हक्क यामध्ये जर वाद उद्भवला तर वारसा हक्क हे नेहमी वरचढच ठरतील. म्हणजे हे सगळं जी छान व्यवस्था कागदोपत्री दिसतेय ती कुठपर्यंत छान असेल तर जोवर ते जे नॉमिनी असतील, मग एक असो किंवा 4 असो, ते नॉमिनी आणि नॉमिनी आणि वारस यांच्यामध्ये जोवर वाद उद्भवत नाही तोवरच ही नॉमिनेशनची छान व्यवस्था कार्यरत राहू शकते. जर नॉमिनेशन, नॉमिनी, त्याचे कायदेशीर वारस किंवा त्यांनी मृत्यूपत्र केलं असेल तर त्याच्यातले लाभार्थी यांच्यामध्ये जर वाद उद्भवला तर मृत्यूपत्र किंवा वारसा हक्क हे नॉमिनेशनच्या पेक्षा नेहमी जास्त वरचढ आणि जास्त महत्त्वाचे ठरतात. म्हणून केवळ नॉमिनेशन करणं हे केव्हाही पुरेसं नसतं आणि या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपल्यापैकी कोणीही जास्त बोलत नाही, जास्त लक्ष देत नाही किंवा याबाबत जागरूकता सुद्धा निर्माण केली जात नाही. आत्ता सुद्धा आता या banking laws अमेंडमेंटनी ज्या खूप सुधारणा झाल्या त्यात नॉमिनेशननी असं होणार, नॉमिनेशननी तसं होणार, आता अमुक नॉमिनेशन करता येणार, ढमुक नॉमिनेशन करता येणार, ही सगळी कौतुकं खूप झाली. पण मुळात नॉमिनेशन ही जी व्यवस्था आहे ती व्यवस्था जर काम करायची असेल तर त्याच्याकरता त्या सगळ्या नॉमिनीमध्ये एकवाक्यता असणं गरजेचं आहे. हे कोणी लक्षातच घेत नाहीये किंवा हे कोणी बोलतही नाहीये. म्हणून माझं नेहमी असं म्हणणं असतं की नॉमिनेशन ही चांगली सोय आहे, ती जरूर करा, त्यात काही अडचण नाही. पण जर तुमचे वारस आणि नॉमिनी किंवा मृत्यूपत्रातले लाभार्थी आणि नॉमिनी यामध्ये जर वाद उद्भवला तर त्या नॉमिनेशनचा तसा काहीही फायदा होणार नाही. कारण आम्ही अशी कितीतरी प्रकरणं बघितलेली आहेत की जेव्हा बँकेमध्ये एखादा व्यक्ती एखाद्याचं नॉमिनेशन करतो, त्याच्यानंतर त्याचं निधन होतं. बरं, निधनाआधी त्याने मृत्यूपत्र वगैरे काही केलेलं नसतं. मग समजा अनेक वारसांपैकी एकालाच त्यांनी नॉमिनी केलं असेल तर बाकीचे वारस त्या मालमत्तेवर आपला दावा सांगतात आणि अशा परिस्थितीमध्ये बॅंक जेव्हा त्या दाव्यामध्ये येते, कोर्टात येते, तेव्हा बँकेकडनं असं सांगण्यात येतं, बाबा यांनी नॉमिनेशन केलं होतं पण न्यायालयाचा जो काही निकाल येईल तो आम्हाला मान्य असेल आणि तो निकाल येईपर्यंत आम्ही ही रक्कम आहे अशी जतन करून ठेवू. म्हणजे नॉमिनेशन केलं आणि काम संपलं असं याच्या आधीही नव्हतं आणि गाजावाजा करून या ज्या सुधारणा झालेल्या आहेत त्यानंतर सुद्धा ही परिस्थिती बदलणार नाही. म्हणजे नॉमिनेशन आणि मृत्यूपत्र, नॉमिनेशन आणि वारसा हक्क यामध्ये जर वाद उद्भवला तर मृत्यूपत्र आणि वारसा हक्क हे नेहमी वरचढच ठरतील, हे प्रत्येकाने कायम ध्यानात ठेवावं. म्हणून आपल्याला आपण केलेलं नॉमिनेशन 100% अंमलात यावं अशी जर इच्छा असेल तर त्याच्या बरोबरीने आपण मृत्यूपत्र करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण स्वकष्टार्जित मालमत्ता असेल, त्याचं तुम्ही मृत्यूपत्र केलेलं असेल तर वारसा हक्कांना तसा फार काही जोर किंवा त्यांना आक्षेप घेण्याची फार काही संधी राहत नाही. आणि जेव्हा आपण बॅंक आणि ह्या सगळ्याबद्दल बोलतो तेव्हा बहुतांश वेळेला बँकेतल्या रकमा किंवा बँकेतल्या ठेवी या स्वकष्टार्जित असायची शक्यता जास्त असते. आणि जर त्याप्रमाणे त्या स्वकष्टार्जित रकमा, स्वकष्टार्जित ठेवी असतील आणि त्याच्याकरता मृत्यूपत्र आणि नॉमिनेशन हे समान प्रमाणे किंवा समान धर्तीवर केलेलं असेल तर त्याची अंमलबजावणी होण्याची खात्री आपण बाळगू शकतो आणि त्या अनुषंगाने आपण निश्चिंत राहू शकतो. म्हणून एक कायम लक्षात ठेवा की नॉमिनेशन आणि मृत्यूपत्र आणि वारसा हक्क या सगळ्या गोष्टींचा आपण एकत्रित विचार करून आपल्याला काय करायचं ते केलं पाहिजे. हा जो नवीन कायदेशीर सुधारणांचा गाजावाजा झालेला आहे या गोंगाटामध्ये ही मूळ परिस्थिती बदललेली नाही याचा कृपया विसर पडून देऊ नका. कारण कसं आहे, विविध इन्फ्लुएन्सर जे सोशल मीडियावर फार ॲक्टिव्ह असतात आणि ज्यांना लोकांना आकृष्टच करायचं असतं, मग त्यातनं ती खरी माहिती मिळो किंवा न मिळो याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं, ते नवीन माहिती अशा पद्धतीने सांगतात की जणू काही अगदी आकाश पाताळ सगळं बदलून गेलेलं आहे, जमीन आसमानाचा फरक पडलेला आहे. पण तसं झालेलं नाही. नॉमिनेशन या व्यवस्थेमध्ये कायदेशीर सुधारणा झालेली आहे, पण नॉमिनेशनचा कायदेशीर दर्जा हा जो पूर्वी होता तोच आत्ताही आहे. त्यामध्ये काडीचीही सुधारणा किंवा काडीचाही फरक पडलेला नाही. म्हणून नवीन नॉमिनेशनचा अंमलबजावणी जेव्हा केव्हा सुरू होईल तेव्हा त्याचा फायदा ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी अवश्य घ्या, पण तो फायदा घेताना नॉमिनेशनचा कायदेशीर दर्जा काय आहे याचं भान कायम असू द्या. गरज पडली तर याबाबत तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. आपल्याला आवश्यकता वाटली तर आपण माझ्या ऑफिसला सुद्धा संपर्क करू शकता. त्याचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.